सल्फेट. फक्त मी बोलत राहण्यापेक्षा जरा लिहिलेलं त्यांच्याकडे तो कागदाचा फोटो काढून घ्या. कमीत कमी एक बॅग आणि जास्तीत जास्त 2 बॅग अमोनियम सल्फेट, 1 ते 2 बॅग अमोनियम सल्फेट, ज्याच्यात आपल्या ताकदीप्रमाणे टाका. मी जास्तीत जास्त कसा टाकता येईल सांगतो. 2 बॅग 12-32-16, 2 बॅग 12-32-16 किंवा 14-35-14. हे जर दोन्ही घेणार असाल, दोन्हीपैकी एक घेणार असाल तर जोडीला एक बॅग पोटॅश घ्या, अधिक एक बॅग पोटॅश. आणि 10-26-26 घेणार असाल तर पोटॅश सेपरेट घ्यायची गरज नाही, किंवा मग 10-26-26च्या 2 बॅगा. बरोबर? बघा परत सांगतो, 1 ते 2 बॅग अमोनियम सल्फेट, 2 बॅग 14-35-14 जोडीला एक बॅग पोटॅश, किंवा 2 बॅग 12-32-16 जोडीला एक बॅग पोटॅश, किंवा 10-26-26च्या 2 बॅग. बरोबर? असा डोस घ्या. आता समजा हे सोडून तिसरा डोस करायचा असेल तर महाधन 24-24-0च्या 2 बॅगा आणि पोटॅशची एक बॅग, त्याला सगळ्याला किंवा करा. महाधन 24-24-0च्या 2 बॅग आणि पोटॅशची एक बॅग आणि जोडीला एक बॅग अमोनियम सल्फेट. अर्थात थोडा हा मोठा डोस आहे, खर्चिक आहे, पण खर्च जरी केला तर त्याचा फायदा नक्कीच तुमच्या कांड्या वाढण्यासाठी होणार आहे, ऊसाच्या वाढीसाठी होणार आहे. तर अशा पद्धतीचा एनपीकेचा डोस द्या. आता दुय्यम अन्नद्रव्यामध्ये ज्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे, नेचर केअर फर्टिलायझर कंपनीचं सारथी म्हणून मिळतं. सारथी पावडर घेतला तर 40 किलोची बॅग आहे, दाणेदार घेतला तर 50 किलोची बॅग आहे. सारथीची एक बॅग, सारथीची एक बॅग आणि त्याच्या जोडीला 2 बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खत, 2 बॅग ग्रीन हार्वेस्ट पेंडीयुक्त खत. बऱ्याच वेळा उभ्या ऊसामध्ये कांडी कीड येत असते. कांडी किडीच्या नियंत्रणाच्या दृष्टिकोनातून कोराजनचा कंटेंट असणारं फर्टेरा नावाचं जे कीटकनाशक आहे ते तुम्हाला याच्या जोडीला 4 किलो दिलं तर नक्की फायद्याचं ठरेल. अर्थात तुमचं बजेट बघून टाका, 4 किलो फर्टेरा कीटकनाशक जोडीला देता येतं. तर असा हा मी लिहून का घ्या म्हटलं, नुसता बोलण्यापेक्षा ह्याचा फोटो जर काढून घेतला जाताना तुम्ही तर याचा फायदा होईल.